अध्यक्ष महोदय, या दीपक भगत नावाच्या व्यक्ती व्यक्ती जो आहे त्याच्या खोट्या डॉक्युमेंट्सवर या दोघांनी, जैश रहमानी आणि मोहम्मद अहमद उर्फ आदिल रहमानी या दोघांनी फसवणूक करून एक खोटी कंपनी काढली, त्या माणसाची फसवणूक केली.
पण आता आपण पुढे गेलो आहे, आता नाही, पुढे गेलो आहे.
अशा अनेक लोकांची फसवणूक या लोकांनी केलेली आहे. आणि जो परिसर आहे कुदळवाडी, जाधववाडी, चिखली या परिसरामध्ये अशी एक टीम आहे. अध्यक्ष महोदय, या अशा फसवणुकीच्या म्हणजे बळी जाणारे अनेक लोक आहेत या राज्यामधले, माझ्या शहरातले आहेत. खोटे डॉक्युमेंट्सवर कामाला लावतो म्हणून डॉक्युमेंट्स घेणं, तुम्हाला लोन देतो म्हणून डॉक्युमेंट्स घेणं, असे वेगवेगळ्या डॉक्युमेंट्स घेऊन त्यांनी वेगवेगळे अकाउंट तयार केले, वेगवेगळ्या अकाउंटवर वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळे बिल्ले चालू केले आणि सरकारची फसवणूक केलेली आहे. सरकारची फसवणूक करत असताना त्या ज्या गोरगरिबांनी यांच्यावर विश्वास ठेवला, ज्या गोरगरीब लोकांनी यांना नोकरीसाठी, लोनसाठी जे डॉक्युमेंट दिले त्यांचा विश्वासघात केला. अध्यक्ष महोदय, अक्षरशः हे परिवार म्हणजे या परिवार या परिवारांची परिस्थिती अशी आहे म्हणजे विनाकारण एखाद्या न केलेल्या गुन्ह्यामध्ये त्यांना सामोरं जावं लागतं. अध्यक्ष महोदय, देशविरोधी कारवाई करणारी सुद्धा लोक याच्यामध्ये आहेत जर आपण याच्या खोलामध्ये गेला तर. तर अध्यक्ष महोदय, माझी मागणी आहे या निमित्तानं मंत्री महोदयांकडे हा प्रश्न विचारतो.
प्रश्न घ्या.
आता काय आपल्याकडे वेळ पण कमी आहे तर मी प्रश्न विचारतो, अशा बनावट कंपन्या स्थापन करून ज्यांनी बी जीएसटी बुडवलाय असे रॅकेट चालवणारा हा मोहम्मद रहमानी आणि त्याच्या साथीदारांविरुद्ध आपण कडक कारवाई करणार का? तर माझी आपल्याला या माध्यमातून विनंती राहील, त्यांचे हे आरोप पाहता, त्यांचे जे गंभीर गुन्हे पाहता त्यांच्यावर मोका अंतर्गत कारवाई करणार का? सदर प्रकरणामध्ये मनी लॉन्ड्रिंग झालेली आहे, पी एम एल ए या कायद्याअंतर्गत त्यांच्यावर कारवाई करणार का? हा माझा एक प्रश्न आहे. त्यानंतर अशा खोट्या कंपन्या जिथं जिथं स्थापन झाल्यात, आमच्या त्या परिसरामध्ये जिथं जिथं स्थापन झाल्यात किंवा या कंपनीच्या माध्यमातून जीएसटी बुडवणाऱ्या जर सखोल तपास करण्यासाठी एस I T स्थापन करून त्याची चौकशी करणार का?
मंत्री महोदय.
जी एस टी विभाग आणि गृह विभाग या दोघांची संयुक्त टीम करून पूर्णपणे अशा पद्धतीचे जे प्रकरण पिंपरी चिंचवडमध्ये सुरू आहे ते पूर्ण प्रकरण अशा पद्धतीचे अवैध कृती आणि कर चुकवणे हे थांबवण्यासाठी धडक मोहीम राबवण्यात येईल आणि मुख्यमंत्री महोदयाशी चर्चा करून या प्रकरणी योग्य ती कठोर कारवाई करण्यात येईल.